एक बाजू.
केबल लाओ विष्णु.
थर्मोकॉल नीचे थोडा.
हाँ, थोड़ा नीचे बस.
हे केस वगैरे ओके वाटतात ना?
हा,
एकदा बोलू का?
कॅमेऱ्यात अगदी कॅमेऱ्यात नको, कॅमेऱ्याच्या एजला खाली लुक दे.
म्हणजे खाली
हा,
सकाळ माध्यम एकदा बोलत्या. सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्षपूर्ती निमित्त सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे भव्य प्रश्न. सकाळ आपल्या माध्यमांसाठी, सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे.
सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे.
सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे सकाळ @90 भव्य प्रश्नमंजुषा स्पर्धा 2022. 90 दिवस 90 प्रश्न.
90 दिवस 90 प्रश्न.
हे मी बोलले ते 90 दिवस 90 प्रश्न.
हा बरं घ्या.
नाही, त्याला घेऊन दे ना.
सहभागी
90 दिवस 90 प्रश्न.
अच्छा घे.
90 दिवस 90 प्रश्न. सहभागी प्रत्येक वाचकाला मिळणार 750 रुपयांची आकर्षक बक्षिसे.
हमखास बक्षीस.
750 रुपयांचे हमखास बक्षीस. तसंच मिळणार
तसेच याशिवाय लाखो रुपयांचे हजारो बक्षीस.
तसेच याशिवाय लाखो रुपयांचे हजारो बक्षीस, लाखो रुपयांची हजारो बक्षीस.
बक्षीस नाही, बक्षीस आहे.
ई बाईक, ई बाईक, सोन्या चांदीची नाणी, अजून काय काय, ई बाईक, सोन्या चांदीची नाणी, pressure
बक्षिसे.
LED.
cooker, LED TV, smartphone, pressure cooker, dinner set जिंकण्याची सुवर्ण संधी. 20 फेब्रुवारीपासून, 20 फेब्रुवारीपासून सुरुवात.
20 फेब्रुवारीपासून सुरुवात.
हे तू घेणार आहे?
वाचकांच्या
काय?
20 फेब्रुवारीपासून सुरुवात.
विश्वासाची 90 वर्षे.
हां चालेल.
तूच घेतोस ते 20 फेब्रुवारीपासून.
20 फेब्रुवारीपासून सुरुवात.
वाचकांच्या विश्वासाची 90 वर्षे सकाळ.
सकाळची.
चला तर मग आजच सकाळ अंक आपापल्या घरी सुरू करा.
अधिक माहितीसाठी
अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक आपापल्या घरी सुरू करा.
हाँ,
बापरे, मी काय हे बोलूच नाही शकत.
अभी shooting चालू 15-20 मिनट बाद.
आपापल्या घरी नको घेऊ, लिहिलंय तेच घे, वेगळं काही घेऊ नको.
सकाळ माध्यम 90 वर्ष.
अधिक माहितीसाठी आजच अरे एवढं मग.
अभी मत रखो.
अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा.
हाँ,
हा, तरडे हे आवाज कर.
ठीक है. हम्म. हम्म.
ऑर्डर.
ठीक, फोन करता हूँ.
हा, एकदा लुक दाखव, दोघे कुठे बघताय. जा रोल.
ये ये उमाताई.
कॅमेऱ्यात अगदी नको बघू, खाली कॅमेऱ्याच्या एजला बघा मध्ये.
जा जा पटकन.
इधर लुक.
बाय.
हे लुक बघा. या रोल.
काट.
रोलिंग.
रोल आहे म्हणून मोबाईल दिसतोय हातात कॅमेरा दिसतोय, हात खाली सोड ना.
ए, एवढा.
या रोल आहे.
ऍक्शन.
सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्षपूर्ती निमित्त सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे सकाळ ॲट 90 भव्य प्रश्नमंजुषा स्पर्धा 2022. 90 दिवस 90 प्रश्न.
सहभागी प्रत्येक वाचकाला मिळणार 750 रुपयांची हमखास बक्षिसं, तसंच लाखो रुपयांची हजारो बक्षिसे.
ए आता ते मला लक्षात नाही, सॉरी.
काय?
हे सलग घ्यायचंय.
हो.
ही बाई सोन्या चांदी
आणि 90 दिवस तो घेणार होता ना.
हो का?
संकेत, तुझं वाक्य पण जरा चुकलंय हा. सहभागी प्रत्येक वाचकाला मिळणार 750 रुपयांचे हमखास बक्षीस.
750 रुपयांचे हमखास बक्षीस म्हणजे 750 रुपयाचं प्रत्येकाला एक एक बक्षीस मिळणारच आहे.
हा. हा.
ओके. 750 रुपयांचे हमखास बक्षीस तसेच लाखो रुपयांची हजारो बक्षिसे.
हा.
ई बाईक, सोन्या चांदीची नाणी, प्रेशर कुकर. मला ते आठवत नाहीये.
ई बाईक, सोन्या
स्मार्टफोन.
मोबाईलचं केस वगैरे, camera, 5D, GoPro,
चांदीची नाणी, LED TV, smartphone, cycle, pressure cooker, smartwatch आणि आकर्षक डिनर सेट यांची जिंकण्याची सुवर्ण.
iPhone.
ई बाईक, सोन्या चांदीची नाणी, LED TV, smartphone, pressure cooker जिंकण्याची सुवर्ण संधी.
20 फेब्रुवारीपासून सुरुवात.
वाचकांच्या विश्वासाची 90 वर्ष सकाळची.
अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा.
काय पाठ होत नाही. हां, ए अर्ध अर्ध नाही कशी पाठ होत नाहीये.
काय रे, सलग लाता का कट कट कट.
एक मिनिट, सॉरी. सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्ष.
What a competition.
आता इथे द्या लुक, हे बघ.
Rolling.
Roll and Manu chin down. Action.
सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्षपूर्ती निर्मित सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्षपूर्ती निर्मित सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे सकाळ ॲट 90 भव्य प्रश्नमंजुषा स्पर्धा 2022.
90 दिवस 90 प्रश्न. सहभागी प्रत्येक वाचकाला मिळणार 750 रुपयांचे हमखास बक्षीस तसेच लाखो रुपयांची हजारो बक्षिसे.
ई बाईक, सोन्या चांदीची नाणी, LED TV, smartphone, pressure cooker जिंकण्याची सुवर्ण संधी.
20 फेब्रुवारीपासून सुरुवात.
वाचकांच्या विश्वासाची 90 वर्षे सकाळची.
आजच अधिक माहितीसाठी घरी आपल्या सकाळ अंक शेवटची लाईन घेऊ का रे?
ठीक आहे, ते ना.
आणि म्हणून तुझी रोल अँड ऍक्शन.
सॉरी. हां, रेडी रेडी.
Roll and action.
सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्ष, सॉरी, अरे माझं,
90 वर्ष पूर्ती निमित्त.
चल चल चल, सॉरी.
Roll and roll.
Rolling action.
सकाळ माध्यम
नाही, ते खरंच कठीण शब्द आहे तरी.
सकाळ, हा रेडी.
सकाळ माध्यम समूहाच्या.
सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्ष, 90 वर्ष
घाई करू नको म्हणून बोलतो. वेगवेगळे वाक्य काढ म्हणजे बरोबर येईल.
सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्ष.
Roll, rolling and action.
का मी ब्लँक होते?
Bye, rolling action.
सकाळ माध्यम समूहाच्या 90 वर्षपूर्ती निमित्त सकाळ आपल्या वाचकांसाठी घेऊन येत आहे सकाळ ॲट 90 भव्य प्रश्नमंजुषा स्पर्धा 2022.
90 दिवस 90 प्रश्न. सहभागी प्रत्येक वाचकाला मिळणार 750 रुपयांचे हमखास बक्षीस, तसेच लाखो रुपयांची हजारो बक्षिसे.
E bike, LED TV, सोन्या चांदीची नाणी, स्मार्टफोन, स्मार्ट वॉचेस आणि आकर्षक डिनर सेट जिंकण्याची सुवर्ण संधी.
20 फेब्रुवारी पासून सुरुवात.
हा, ई बाईक पासून घेऊयात पटकन, त्याच्यातली 2-3 लाईन राहिल्या परत.
वाचकांच्या विश्वासाची.
ई बाईक पासून घेऊयात, 2 लाईन.
ई बाईक, हां,
ई बाईक, सोन्या चांदीची नाणी, LED TV.
Ready.
Roll, rolling and action.
E bike, सोन्या चांदीची नाणी, LED TV, smartphone, smart watches आणि आकर्षक डिनर सेट जिंकण्याची सुवर्ण संधी.
20 फेब्रुवारी पासून सुरुवात.
वाचकांच्या विश्वासाची 100 वर्षे सकाळची.
अधिक माहितीसाठी
100 वर्ष नाही, 90 वर्ष.
100. रेडी रेडी, नाही रे, रेडी रेडी.
हा, ई बाईक पासून. Roll, rolling and action.
E bike, सोन्या चांदीची नाणी, smartphone, LED TV. E bike, सोन्या चांदीची नाणी, smartphone, LED TV, smart watches आणि आकर्षक डिनर सेट जिंकण्याची सुवर्ण संधी.
20 अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा.
परत तिथून घ्यावं लागेल. ई बुक पासून.
हा, रेडी.
हा,
कॉन्फिडन्स.
वाचकांच्या विश्वासाची 90 वर्षे सकाळची. हा, ready.
Rolling and action.
E bike, सोन्या चांदीची नाणी, smartphone, LED TV, smart watches आणि आकर्षक डिनर सेट जिंकण्याची सुवर्ण संधी.
20 फेब्रुवारी पासून सुरुवात.
वाचकांच्या विश्वासाची 90 वर्षे सकाळची.
अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा.
हा, तुझं शेवटचं घे. अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा आणि पाय नमस्कार करा दोघे. Roll, rolling and action.
अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा.
हा, परत परत एकदा ठरवा दोघे कसं हे करणार.
हा, हात, लुक,
नाही, लुक देऊन मग हात जोडा.
इथेच.
हा, लुक, हात,
रेडी.
Roll,
ready.
Rolling.
Rolling and action.
अधिक माहितीसाठी आजच सकाळ अंक घरी सुरू करा.
करेक्ट.
क्लोज ये है, क्लोजेस है, क्लोज वो है सब.
संकेतच्या चॅनलला सबस्क्राईब करा.